दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
घरात, दारात, देवघरात, स्वयंपाकघरात सगळीकडे सांडपाणी सांडपाणी शिरल्याने नागरिकांचा जीव मेटाकुटीस आलाय. कुठं झोपावं, कुठे अन्न शिजवावं आणि कुठे बसावं अशी एकूणच परिस्थिती ओढवल्याने सिडकोतील गजानन महाराज चौक येथील रहिवाशांची मनस्थिती संतापजनक झाली आहे. ड्रेनेज लाईन तुंबल्याने मैला पाणी थेट गल्ली बोळातून घरात शिरत असल्याची तक्रार रहिवाशांनी केली आहे. गेल्या पंधरा ते वीस दिवसांपासून हा त्रास होत असल्याचं नागरिकांनी सांगितलंय. याकरिता नगरपालिकेतील संबंधित अधिकाऱ्यांना वारंवार तक्रार करून ही आमच्या समस्येकडे दुर्लक्ष केल्याचं तक्रार करत संतापजनक प्रतिक्रिया यावेळी देण्यात आल्या आहेत.
हा, आमच्या इथे ना भरपूर पाण्याचा म्हणजे ड्रेनेज लिकेज झालेलं आहे, तर त्याचं कुठेतरी विचारावा नगरपालिकेने. लहान लहान आमचे लहान लहान मुलं खेळतात, सगळं शेवाळलेलं आहे आणि त्याचं तात्काळ काळ पाठपुरावा करून काही काळजी घ्यावी.
किती दिवसापासून आहे काका हे शेवाळ?
हां, पंधरा, कमीत कमी पंधरा दिवसापासून झालेलं आहे.
किती दिवसापासून आहे शेवाळ? तोपर्यंत नगरपालिका अधिकारी कोणी आलाच नाही?
तोपर्यंत नगरपालिकेला कोणी आलेलं नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
हा साधारण आठ दिवसापासून हा प्रॉब्लेम चालू आहे. याच्या याच्या आधी हां, बोला बोला
पंधरा दिवस, पंधरा दिवस, पंधरा दिवसापासून आहे. बोला ना, बोला ना. पंधरा दिवसापासून प्रॉब्लेम आहे हा
बोला ना बोला ना.
आणि नगरपालिकावाले आलेच नाही अजून?
ड्रेनेजचं काम. नगरपालिकेला आले पण कुठं त्या लाईनला मशीन घेऊन आले होते, ते काही साफ केलं, परत काही केलं नाही त्यांनी.
म्हणजे एवढी बिमारी चालू आहे पण लक्ष कोणाचंच नाही बुवा.
हा, असं.
Nashik च्या पवननगर सिडको परिसरातील गजानन महाराज चौकात गेल्या महिन्याभरापासून संजय नागपुरे आणि मयूर पुराणिक यांच्या घराखालून सतत पाणी वाहत असल्याने परिसरात गंभीर आरोग्य समस्या निर्माण झाल्या आहेत. नागरिकांनी वारंवार तक्रार करून देखील महानगरपालिका आणि संबंधित अधिकारी या समस्येकडे दुर्लक्ष करत असल्याचं स्पष्ट होत आहे. संजय नागपुरे आणि मयूर पुराणिक, गजानन महाराज चौक, पवननगर, सिडको यांच्या घराखालून चोवीस तास पाणी वाहत आहे, ज्यामुळे परिसरात डास, शेवाळ आणि घाण वासाचा मोठा त्रास होतोय. शेवाळ्यामुळे लहान मुलं आणि वयोवृद्धांना अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे परिसरातील नागरिक मोठ्या धोक्यात आहेत. नागरिकांनी Nashik महानगरपालिकेच्या ॲपवर तक्रार केली असता गोकुळ पगारे यांनी तक्रार सोडवण्याऐवजी जागेची पाहणी न करता फोन न उचलण्याचं कारण देत तक्रारी बंद केल्या आहेत. आणि गोकुळ पगारे यांनी एक वेळा नाही तर दोन वेळा असे प्रकार केले आहेत, ज्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झालाय. जर लवकरच कारवाई झाली नाही तर राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष करण बाळासाहेब आरोटे यांच्या नेतृत्वात आंदोलन होईल असा इशाराही त्यांच्याकडून देण्यात आलाय.
नमस्कार, आमच्या इथं ड्रेनेजच्या पाईपलाईनमधनं पाणी वारंवार गळती चालू आहे. त्यांना नगरपालिकेला कंप्लेंट करून, ऑनलाईन कंप्लेंट करून, लेखी तक्रार देऊन सुद्धा अजून एकही अधिकारी इथं आले नाही, काही नाही. आणि त्यांना फोन लावला तर आरेगारीचे उत्तर देत आहे.
यांचा लवकरात लवकर पाण्याचा निचरा करावा, नाही तर ती पाईपलाईन खराब झाली असेल तर ती बदलून देण्यात यावी. जर ते करण्यात नाही आलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राष्ट्रवादी स्टाईलने आंदोलन करेल.
संतप्त नागरिकांनी आमदार सीमा हिरे, Nashik पश्चिम विभाग यांना निवेदन दिले असून या प्रश्नावर तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे. दूर फवारणी, कीटकनाशक फवारणी आणि परिसरातील सफाई या संबंधित उपाययोजना करण्यात याव्या असं नागरिकांनी यावेळी त्यांना निवेदनाद्वारे सांगितले आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.